स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत देशामध्ये व्यापक जनजागृती व्हावी यासाठी काश्मीर ते कन्याकुमारी अशा सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत देशातील नागरिकांमध्ये व्यापक जनजागृती होणं गरजेचं आहे. यासाठी काश्मीर ते कन्याकुमारी सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. सदरची रॅली देशातील प्रमुख शहरांमधून मार्गक्रमण करून नागरिकांमध्ये स्वच्छ भारत अभियानाविषयी जनजागृती करणार आहे. ही सायकल रॅली कोल्हापूर येथून धारवाडकडे रवाना झाली आहे. रॅलीचा भव्य फ्लॅग ऑफ सोहळा आज भवानी मंडप इथं पार पडला. रॅलीमधील सायकलस्वारांना खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून रॅली रवाना करण्यात आली. यावेळी आमदार सतेज पाटील, आयुक्त पी शंकरराव, सभापती परिवहन समिती लाला भोसले, विरोधी पक्षनेता संभाजी जाधव, नगरसेवक किरण नकाते, कमलाकर भोपळे, नगरसेविका सौ हसीना फरास, उपायुक्त ज्ञानेश्वर ढेरे, आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील, रोटरी क्लबचे गव्हर्नर विनय पाई रायकर, क्लब प्रेसिडेंट हेमंत दळवी यांच्यासह सायकलस्वार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.